नमस्कार मैत्रिणींनो, आज ब्रेकफास्टला सुकी आरवीची भाजी आणि पराठा केला होता. तर सगळे जणांना माहिती आहे, ही अळूचे कंद म्हणतात याला. तर छान असे मोकळ्या पाण्यामध्ये उकडून घ्यायचे आणि रेग्युलर आपण बटाट्याच्या भाजीचे करतो तशीच करायची, फक्त ही लाल तिखट आणि काळा मसाला टाकून करायची. हिंग, जिरं, मोहरी, लसूण याची फोडणी करायची. छान असे ते आर्वी उकडून घ्यायची, मोकळेच उकडायचे, कारण ते कुकरमध्ये उकडले की चिकट होतात. आणि त्याचे छान असे सालं काढून घ्यायचे एकसारखे आणि बटाट्यासारखे ते बारीक म्हणजे मग थोडे मोठे काप करायचे त्याचे. त्या पद्धतीने छान असे उकडून घ्यायचे आणि बघा दाबून बघितल्यावर इतकेच उकडायचे, खूप जास्त पण नाही उकडायचे या पद्धतीने. आणि मग त्याचे असे बटाट्यासारखे मोठे काप करून घ्यायचे आणि त्याला तिळीचं कूट लावायचं, त्याच्याने खूप सुरेख चव लागते. थोडं तिळीचं कूट आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट. तर तीळ भाजून घ्यायची आणि त्याचे कूट करून घ्यायचं. माझा संपला होता म्हणून मी तो केला. त्या पद्धतीने रेग्युलर हिंग, जिरं, मोहरी, काळा मसाला, लाल मसाल्याची फोडणी दिली, कोथिंबीर आणि मीठ टाकलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. आणि मिक्स केल्यानंतर कमी गॅसवर एक 5 ते 6 मिनटाची छान अशी वाफ दिली बंद गॅसवर, कारण त्याने काय होतं, त्याच्यामध्ये तो सगळा मसाला ॲब्सॉर्ब होतो आणि त्याची छान एक अशी चव डेव्हलप होते, टेस्ट. मीठ टाकल्यामुळे थोडंसं पाणी सुटतं त्याला, त्या पद्धतीने. आणि आता याच्यामध्ये निम्मं शेंगदाण्याचं आणि निम्मं तिळीचं कूट घालायचं की ज्याच्यामुळे क्रंचीनेस येतो आणि एक छान अशी वेगळी चव लागते, कारण आपण याच्यामध्ये कांदा घालत नाही, तर त्याच्यामुळे चवीसाठी काहीतरी हवं म्हणून हे घालायचं. आणि पुन्हा झाकण घालून एक 5-7 मिनटाची वाफ घेऊन घ्यायची छान अशी. अतिशय सोपी आहे करायला ही. या ब्लडमधली शुगर लेवल हे मेंटेन करतं आणि बऱ्याचशा त्याच्यामध्ये आयुर्वेदिक कंटेंट पण आहे. तर एक वेगळी भाजी म्हणून खायला काहीच हरकत नसते. गरम गरम खायची पराठ्यासोबत, खूप सुरेख लागते. तर नक्की करून बघा आणि तुम्ही कशी करतात ते मला कमेंटमध्ये सांगा. Thank you, enjoy.